Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. खासदार व आमदारांनी एकत्र मिळून केले पंतप्रधान ग्राम सडक योजनेचे उद्घाटन. जत प्रतिनिधी. खासदार विशालदादा पाटील व आमदार गोपीचंद पडळकर या दोघांनी एकत्र मिळून पंतप्रधान ग्राम सडक योजनेचे उद्घाटन केलं. पंतप्रधान सडक योजनेच्या कामाच्या उद्घाटनावरून काँग्रेस व भाजप समर्थक यांच्यामध्ये सोशल मीडियावर जुंपली होती. येणाऱ्या काळात काँग्रेस व भाजपमध्ये जोरदार संघर्ष होणार हे मात्र नक्की. जत, उमदी, बालगाव, बालगाव आश्रम फाटा, बालगाव बोरगी फाटा, बेंडोळगी, बेंडोळ बेळोडंगी, कर्जगी, भिवर्गी, भिवर्गी संख, होसपेट, कोळगिरी, कारजनगी, निगडी खुर्द, वायफळ हायवे, वायफळ जत, जत डफळापूर व कुडनूर फाटा हायवे, डफळापूर कुंभारी कोसारी या रस्त्याच्या कामाचे उद्घाटन खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते होणार होते. याच कामाचे उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते होणार होते. माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी पाठपुरावा करून पंतप्रधान सडक योजनेमधून ही कामे मंजूर करून आणले होते. आमदार पडळकर समर्थकांनी गोपीचंद पडळकर यांनी हा निधी मंजूर करून आणलाय म्हणून सोशल मीडियावर पोस्ट टाकली होती. काँग्रेस व भाजप कार्यकर्त्यांमध्ये सोशल वॉर सुरू असताना खासदार विशालदादा पाटील, आमदार गोपीचंद पडळकर यांनी दोघांनी एकत्र मिळून गुरुवारी सकाळी सर्व कामाचे उद्घाटन केलं. यावेळी बाजार समितीचे सभापती नाना शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुनील पवार, संजय तेली, बाबासाहेब कोडा, सुभाष पाटील, धीरज सावंत, मारुती पवार, बसवराज बिराजदार, अप्पाराय बिराजदार, रमेश देवर्षी आदी जण उपस्थित होते. एकीकडे काँग्रेस व भाजप समर्थकामध्ये पंतप्रधान सडक योजनेवरून सोशल मीडियावर सोशल वॉर सुरू असताना खासदार विशालदादा पाटील व आमदार गोपीचंद पडळकर यांनी एकत्र उद्घाटन करून कार्यकर्त्यांना करंट चारशे वीसचा.